सांगोला वनपरिक्षेत्र अधिकारी तुकाराम जाधवर यांची मोठी कारवाई. मौजे वाडेगाव येथे फिरती करत असताना विनापरवाना कोळसा वाहतूक करणारा ट्रॅक्टर क्रमांक MH 10 DL 7170 पकडला. यामधून 95 पोती कोळसा वाहतूक केला जात होता. ट्रॅक्टर ट्रॉलीसह जप्त केला असून वनगुन्हा क्रमांक 1/2025 प्रमाणे नोंद करण्यात आले आहे. या मालाची बाजारभाव किंमत अंदाजे 60,000 रुपये आहे. दुसरा गुन्हा, मौजे मेडशिंगी येथे एका ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये अवैध वाहतूक करण्यासाठी 108 पोती कोळसा भरलेला आढळला. वन विभागाचा परवाना नसल्यामुळे यामध्ये एकूण 5 जणांविरोधात वन गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या मालाची किंमत अंदाजे 71,000 रुपये आहे. तिसरा गुन्हा, डिकसळ वनरक्षक यांच्यासह फिरती करत असताना ट्रॅक्टर क्रमांक MH 45 A 5660 यात कडुनिंब इमारती 3.916 घनमीटर लाकूड नग 20 विनापरवाना वाहतूक करताना आढळून आले. या लाकडाची किंमत अंदाजे 25,000 रुपये आहे. वरील 3 वनगुन्हे नोंद करून वाहने, लाकूड व कोळसा जप्त करण्यात आला असून तो वनपरिक्षेत्र कार्यालयात ठेवण्यात आला आहे. 17 जून 2025 रोजी कडलास मानेगाव हातीद परिसरात रात्रीच्या वेळी गस्त घालत असताना एका संशयित आयशर टेम्पो क्रमांक MH 45 0035ची तपासणी केली असता यामध्ये कडुनिंब चिंच प्रजातीचे जळाऊ लाकूड 21.42 अवैध वाहतूक करण्यासाठी घेऊन जात असल्याचं आढळून आले. या वाहनाकडे वाहतूक परवाना नसल्याने वनगुन्हा नोंद करून ती वाहने जप्त करून कार्यालयाजवळ आणून ठेवण्यात आले आहेत. लोकांना आवाहन करण्यात येतं की मालकी क्षेत्रातील झाडे विनापरवाना तोडणे व त्याची विनापरवाना वाहतूक करणे तसेच वन्य प्राण्यांची शिकार करणे अशा प्रकारचे गुन्हे केल्याचे आढळल्यास कठोर कारवाई करण्यात येईल. सदरची कारवाई माननीय मुख्य वनसंरक्षक प्रादेशिक पुणे NR Pravin, माननीय उपवनसंरक्षक महादेव मोहिते, अतिरिक्त कार्यभार सोलापूर, सहाय्यक वनसंरक्षक सोलापूर विशाल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सांगोला वनपरिक्षेत्र अधिकारी तुकाराम जाधवर यांच्यासह वनपाल व वनरक्षक यांनी केली आहे. Live Maharashtra Zone न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.